तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Motala शहराच्या खरबडी रोडवरील काही दुकानांना 17 मे रोजी अचानक आग लागून लाखोंचे नुकसान झाले आहे. मोताळा शहरातील खरबडी रोडवर बरेच दुकाने आहेत. रात्री जवळपास 12:30चे सुमारास जयदुर्गा इलेक्ट्रॉनिक, श्री किराणा सोनोने यांचे सलूनचे दुकान अचानक लागलेल्या आगीत जळून खाक झाले. आग विझवण्यासाठी मलकापूर तसेच बुलढाणा येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. दोन अग्निशमन दल तसेच शहरातील दोन टँकरने आग विझवण्यात आली. हा प्रकार रात्री 12:30 ते 3 वाजेपर्यंत सुरू होता. मोताळा नगरपंचायत असून सुद्धा अग्निशामक वाहनाची व्यवस्था नसल्यामुळे आगीवर नियंत्रण करण्यास उशीर लागला. या निमित्ताने पुन्हा स्थानिक नगरपंचायतला अग्निशामक वाहनाची उपलब्ध करून द्यावी ही मागणी मोताळा शहरसह परिसरात जोर धरत आहे. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
खरबडी रोडवर माझं किराणा दुकान, श्री किराणा म्हणून दुकान आहे. जवळजवळ 20 वर्षापासून किराणा दुकान आहे आणि रात्री अचानक दुकानाला आग लागली व 15 ते 20 लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि या आगीमध्ये रात्री 12 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत आग विझवण्याचे प्रयत्न केले. मोताळा नगरपंचायतला अग्निशामकची व्यवस्था नसल्यामुळे मलकापूर, बुलढाणा येथून दोन गाड्या येऊन त्यांना एक तास, जवळजवळ एक तास लागल्यामुळे दुकानामध्ये कोणतीही वस्तू शिल्लक राहिलेली नाही. आणि माझ्या शेजारचे दुकान एक सलून दुकान आहे, ज्ञानदेव सोनवणे म्हणून, आणि इकडचं खर्च म्हणून इलेक्ट्रॉनिक दुकान आहे. दोन्ही तिन्ही दुकानामध्ये कोणताही माल शिल्लक राहिलेला नाही. त्यांचंही बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाकडून आम्हाला आमच्या मालाची व दुकानाची भरपाई मिळण्यात यावी.
तुमच्या दुकानाचा अंदाजे किती नुकसान झालेलं आहे?
दुकानाचं अंदाजे 15 ते 20 लाखाचं दुकान नुकसान झालेलं आहे.
अग्निशामक दल आहे की नाही मोताळा नगरपंचायतला?
अग्निशामक दल नाही आहे, त्यामुळेच एवढं नुकसान झालं. नाही तर 3 तास आग विझवण्यासाठी लागले नसते, एका तासातच आग विझवून झाली असती.
रात्री किती वाजेची घटना आहे?
ही रात्री 12, 12:15च्या दरम्यान 3 तास आग विझवण्यासाठी लागलेले आहे. गावातल्या नागरिकांनी स्वतःचे टँकर आणून पाणी आणून बरीचशी मदत केलेली आहे.
माझं नाव जयदुर्गा इलेक्ट्रॉनिक्स, माझं नाव शुभम खडसे. रात्री जवळपास 12 ते 12:30च्या दुकानात आसपास माझ्या दुकानाला आग लागली. शेजारून माहिती मिळाली तर मी लगेच दुकानात धावून आलो आणि माझ्या दुकानाचे नुकसान सरासरी अंदाजे 25 ते 30 लाखाचं नुकसान झालं आहे आणि माझ्या सेल आणि सर्व्हिसचं शॉप आहे माझे.